दत्तकला वाणिज्य हदगाव येथे मतदार दिन साजरा आज जागतिक मतदान दिवस असल्यामुळे तालुक्यात विविध ठिकाणी जागतिक मतदान दिन साजरा करण्यात आला तसेच हदगाव तालुक्यातील श्री दत्तकला या कार्यक्रमाला हदगावचे तहसीलदार विनोद गुडुंबार उपस्थित होते माध्यमांशी बोलताना विनोद गुडुंबवार म्हणाले की सर्व तरुण मतदारांनी मतदार नोंदणीमध्ये नाव नोंदी करून घ्यावे व मतदान करून लोकशाहीला बळकट करावे असेही तहसीलदार म्हणाले एबीएस न्यूजसाठी प्रशांत खंदारे हदगाव नांदेड हदगाव आज भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या सूचनेप्रमाणे संपूर्ण भारतामध्ये जिल्ह्यामध्ये आणि आता तालुक्यामध्ये सुद्धा राष्ट्रीय मतदार दिवस जो आहे तो साजरा केला जातो आज हतगाव तालुक्यामध्ये आपण दत्तकला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय या ठिकाणी आज राष्ट्रीय मतदार दिवस हा कार्यक्रम घेतलेला आहे त्यामध्ये नवमतदार जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना विशेषतः नवमतदारांनी निवडणुकामध्ये निर्भीडपणे समोर येऊन मतदान करणं आवश्यक आहे कुठल्याही आमिषाला प्रलोभनाला किंवा वंशजात धर्म हे न मानता आपण निर्भीडपणे पारदर्शकपणे आपण मतदान करावं आणि आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा जे असतील व्यक्ती किंवा शेजारी असतील यांनासुद्धा आपण कुठल्याही आमिषाला प्रलोभनाला बळी न पडता येणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान करावं असं त्यांना या ठिकाणी आव्हान आणि त्यांना सूचना करण्यात आलेले आहे त्याच पद्धतीनं आज काही विद्यार्थ्यांना ओळखपत्राचं वाटप करण्यात आलेलं आहे ई व्ही एम मशीन कशी असते ई व्ही एम व्ही व्ही पॅट मशीन आणि आपण जे मतदान केलेलं आहे त्याच उमेदवाराला ते मतदान होते का नाही हे सुद्धा त्या व्ही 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 पॅट मशीनवर दाखवलं जातं हे पण विद्यार्थ्यांना या ठिकाणी पारदर्शिक करून दाखवलेले बऱ्याच विद्यार्थ्यांनी ई व्ही एम मशीन या ठिकाणी कशी ऑपरेट होते हे सुद्धा हाताळलेलं आहे मी राष्ट्रीय मतदार दिवसाच्या सर्व तालुक्यातील मतदारांना जनतेना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण निर्भीडपणे पारदर्शकपणे आणि निपक्षपातीपणे कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता आपण मतदान करावं आणि लोकशाही सुदृढ करण्यासाठी मदत करावी धन्यवाद